लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 13 मार्चच्या भागामध्ये आता इकडे समानता भिन्नता हे सगळं लिहित असताना पटकन येऊन तिकडे आता अद्वैत लिहितो की हिला फोनवरती खूप मोठ्याने बोलायला लागतं. मग आता इकडे कला चिडते आणि काय चाललंय आत्ता तू मला फोनवरती मोठ्याने बोलण्यावरून लिहितात. अरे दोन माणसं वेगळी असतील आणि दोन माणसं वेगळी असल्यावरती ती वेगळ्या पद्धतीने रिॲक्ट करणारच ना, तर तू हे असं ह्याच्यामध्ये भिन्नता म्हणून कसं लिहू शकतोस? यावरती अद्वैत म्हणतो जे भिन्नता आहे ते भिन्नता म्हणून मी लिहिणारच. यावरती मग आता कला म्हणते कसं झालंय माहितीये का, या सगळ्यामध्ये आपल्याला काय शोधायचं आहे, आपण दोघं एकमेकांसाठी कम्पॅटेबिलिटी आपली आहे की नाही हे ना, की मी समानता शोधायची आहे आणि तू भिन्नता, असं काही आहे का? नाही ना. म्हणजे कसं आहे, जर का काही शोधायचं असेल तर ते दोघांनी मिळून, तुला एखादी समानता आढळली तर तू ती समानता लिहू शकतोस, मला एखादी भिन्नता आढळली तर मी ती भिन्नता लिहू शकते ना. पण तुझं काय झालंय, तू फक्त विचार करतोयस की नाही नाही मला फक्त हिचे फक्त भिन्नता काढायची आहे. म्हणजे कसं झालंय माहितीये का, तुझ्या डोक्यात हे फिक्स आहे की हे नातं मला तोडायचं आहे. मग जर तुझ्या डोक्यात हे फिक्स आहे की नातं तोडायचं आहे तर हे सगळं करण्याची काहीच गरज नाहीये ना, डायरेक्ट आपण नातं तोडू शकतो. हे इतका सगळा तामझाम कशासाठी? आणि जर का तुला मनापासून विचार करायचा आहे की हे नातं टिकवायचं आहे, आपण कम्पॅटेबिलिटी आहे की नाहीये, तर तुला समानता आणि भिन्नता या दोन्ही गोष्टींचा विचार करायला लागणार आहे. पण तू तो विचार करतच नाहीयेस, तू फक्त आणि फक्त भिन्नता शोधतोयस, असं नाहीये. त्यामुळे मला नाही वाटत की हे सगळं जे काही चाललंय ना ते बरोबर चाललंय. जर नक्की हे शोधायचं असेल तर तू सुद्धा समानता आणि भिन्नता प्रामाणिकपणे शोधून हे करायला पाहिजेस, तरच आपल्याला समजेल की आपण दोघं जण एकमेकांसाठी कम्पॅटेबिलिटी आहे की नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे कलाचं म्हणणं कुठेतरी अद्वैतच्या मनात रुजतं आणि त्याला पटतं सुद्धा की बरोबर आहे, ही खरे तर बरोबर बोलते. म्हणजे मला खरं तर शोधायचं आहे की आम्ही दोघं एकमेकांसाठी बनलोयत की नाही बनलोयत, पण मी काय करतोय, मी फक्त भिन्नता शोधतोय, हे पूर्णपणे चुकीचं आहे. इकडे तोपर्यंत आबा आता विचार करत असतात ते म्हणजे कलाच्या बोलण्याचा, आणि आबा विचार करतात म्हणजे हे जे काही चाललंय ना या दोघांच्या मध्ये हे सगळं सगळं आता चुकीचं आहे आणि आता ह्या दोघांना मला बोलायलाच पाहिजे. जोपर्यंत या दोघांसोबत मी बोलत नाहीये तोपर्यंत मला आता चैन नाही पडणार, असं म्हणत आबा आता ह्या दोघांशी बोलण्याचं ठरवतात. काहीही झालं तरी या दोघांसोबत बोलून निर्णय घेऊया असं ठरवतात. इकडे आता अद्वैत थोडासा अस्वस्थ असतो आणि तो विचार करत असतो म्हणजे ही खरे बोलली ते बरोबर आहे, मी या सगळ्यामध्ये असं बघायला गेलं तर आमच्यामधल्या समानता सुद्धा शोधणं ज्या मला माहिती आहेत त्या तरी मी समानता मान्य करणं गरजेचं आहे ना. मी का असं फक्त भिन्नता करून फक्त आधी नातं तोडण्याचा विचार करतोय? मला सुद्धा ह्या नात्याला चान्स द्यायलाच हवे ना, किंवा चेक करायला पाहिजे. चेक केल्याशिवाय मी कसं काय हे करू शकतो?
असं म्हणत अद्वैतच्या मनामध्ये आता बरोबर योग्य ते विचार चालू असतात आणि आता योग्य त्या दिशेने त्याचे विचार चालू असताना मध्ये खो घालण्यासाठी आलेली असते ती म्हणजे सरोज. सरोज आता विचारायला लागते, काय झालं अद्वैत, तू कसला विचार करतोयस, तुला कसला त्रास होतोय का, असं म्हणत आता मात्र ती अद्वैतला विचारायला लागते. त्यावरती अद्वैत म्हणतो, आई अगं मला ना तू जे म्हटलीस ना ते म्हणणं पटतंय, पण आज मला खरे काय म्हटली माहिती आहे का, की आम्ही फक्त ती समानता शोधते आणि मी भिन्नता शोधते, असं जर होत राहिलं तर हे नातं मी तोडण्याच्या दिशेनेच घेतोय ना. मला सुद्धा आमच्यामधली काय समानता आहे, आम्ही दोघं जण एकमेकांच्या सोबत बरोबर आहोत का हे पण बघायला पाहिजे ना. तर मी डोक्यामध्ये फक्त काय ठेवलंय की मी भिन्नता शोधणार, मग हे कुठेतरी चुकीचं आहे ना. मला तिचं म्हणणं पटलंय, समानता काय आहे हे ज्याप्रमाणे ती शोधते त्याप्रमाणे मी पण शोधायला पाहिजे. असं म्हटल्यावर ती इकडे सरोज समजते की या हुशार मुलीने याचं ब्रेन वॉश केलेलं आहे, ही अशी तशी अद्वैतला सहजासहजी सोडणार नाहीये, ही या सगळ्यामध्ये अद्वैतला त्रासच देणार आणि मगच त्याला आता आपल्या बाजूने वळवल्याशिवाय गप्प बसणार नाहीये. मग सरोज काय कमी असते? सरोज म्हणते, हे बघ, मी तुला म्हणतच नाहीये की तू समानता शोधू नकोस, मी तुला एक साधं सोपं उदाहरण देते. म्हणजे तुला असं वाटतंय की माणुसकीच्या नात्याने तुम्ही सगळेजण हे करता, तुम्ही दोघं जण ते करता, तसं काही नाहीये. मी तुला सांगते फरक काय असतो. म्हणजे हे बघ, आता आपण एक उदाहरण घेऊया. तू आणि राहुल तुम्ही दोघं जण एका ठिकाणी आहात, तर राहुलच्या हातून एक ग्लास फुटला आणि तो ग्लास फुटल्यामुळे बाजूचा एक माणूस चालला होता, त्याचं लक्ष नसल्यामुळे त्याला ते काच लागली. समज त्याला ती काच लागल्यावरती तू काय करशील? तू पहिले जाऊन आता त्या माणसाला बघशील, त्या माणसाला काय करशील, इलाज वगैरे करशील, बरोबर? त्या माणसाचा इलाज सुरू करशील आणि त्यानंतर मग तू राहुलला काय सांगशील, या सगळ्या काचा वगैरे आहेत ना, या सगळ्या बाजूला कर बरं आणि परत असं काही करू नको राहुल, काळजी घे, बरोबर आहे. पण आता हेच उदाहरण आपण आता कला आणि नैना या दोघींचं घेऊया. आता ह्या दोघी जणी जर असतील आणि नैनाच्या हातून ग्लास पडला, तो फुटला, तर ही कला काय करेल माहिती आहे तुला? ही काही तू केलंस तसं करणार नाहीये. ही काय करणार, तर ही सगळ्यांच्या समोर ती कशी चुकली हे दाखवून पहिले देईल, म्हणजे तिने किती चूक केली हे दाखवेल. समोरच्या माणसाचा इलाज करण्याच्या आधी ती नैनाला चार उपदेशाची गोष्ट पाजेल की तू इथे ग्लास कसा ठेवलास, तू ग्लास कसा पाडलास, तू हे कसं केलंस, तू ते कसं केलंस. आणि त्यानंतर मग ती चार लोकांच्या समोर मी कशी ग्रेट आहे, तू कशी चुकीची आहेस, तू या सगळ्यामध्ये ग्लास पाडून किती चूक केलीस, त्या माणसाचं किती नुकसान केलंस, त्या माणसाला कसा त्रास झाला, आणि त्यानंतर ती हे सगळं करून मग त्या माणसाला इलाज करेल आणि बाकीचं करेल.
म्हणजे कळतंय का तुला? तुझं काय आहे, आले त्या सिच्युएशनला हँडल करून त्या सिच्युएशनवरती आता सोल्युशन काढायचं. तिचं काय आहे, आहे त्या सिच्युएशनमध्ये मी कशी ग्रेट आहे, पुढचा माणूस कसा चुकीचा आहे हे तिला दाखवायचं असतं. हा तुमच्या दोघांच्या मधला मेन फरक आहे. कळतंय का तुला? दिखाऊपणा करणं हे असं म्हणत आता इकडे मुद्दामच सरोज आता काहीतरी घाणेरडं फालतूचं उदाहरण देते आणि फालतूचं उदाहरण देऊन अद्वैतला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करते. अद्वैत काय, ज्या वेळेला कला बोलते की बरोबर त्यावेळेला त्याला वाटतं की कलाचं म्हणणं बरोबर, ज्या वेळेला आता इकडे सरोज सांगते हे बरोबर त्यावेळेला त्याला वाटतं की सरोजचं म्हणणं बरोबर आणि तो विचार करायला लागतो हे काय म्हणजे खरे बोलते तेव्हा खरे बरोबर आणि आई बोलते तेव्हा आई बरोबर. नाही नाही, हे असं नाही होऊ शकत, काहीतरी चुकतंय. यावरती सरोज म्हणते हे बघ, मला काही तुला असं एका बाजूला फोर्स करायचं नाहीये की तू एकाच बाजूने विचार कर, एकाच बाजूने हे कर. मला फक्त इतकंच सांगायचं आहे की तू या सगळ्यामध्ये नीट विचार कर. काहीही झालं तरी सुद्धा तुझे विचार पक्के असले पाहिजेत. ती मुलगी तुला इन्फ्लुएन्स करेल आणि इन्फ्लुएन्स करून तुला आता या सगळ्यामध्ये ती काहीही सांगेल तू ऐकशील असं करू नकोस, बस मला फक्त इतकंच म्हणायचं आहे. अद्वैत म्हणतो हो आई, तुझं म्हणणं मला पूर्णपणे पटलेलं आहे. तू जे काही सांगतेस ना ते सगळं सगळं बरोबर आहे. मी या सगळ्यामध्ये ना तुला तुझं म्हणण्याचा विचार करेन आणि आता ठरवेन काय करायचं ते. असं म्हणत मग आता इकडे सरोज पूर्णपणे त्याला गोल गोल गुंडाळत असताना आबा आता आपल्या रूममध्ये खूप अस्वस्थ असतात. ज्या वेळेला आबा आपल्या रूममध्ये अस्वस्थ असतात त्याच वेळेला इकडे ते विचार करतात नाही नाही, हे जे काही चाललंय ना या गोष्टी थांबायलाच पाहिजेत. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मला अद्वैत सोबत बोलायला पाहिजे. जो काही तो विचार करतोय त्या विचारावरती मला आता पूर्णपणे हे करायला पाहिजे आणि ते विचार त्याचे कसे चुकीचे आहेत, नाहीतर या दोघांचं नातं तुटायला वेळ नाही लागणार. इकडे जिकडे आबा या दोघांचं नातं टिकवण्यासाठी प्रयत्न करतायत तिकडे आता सरोज मात्र हे नातं कसं तुटेल, काय तुटेल याच गोष्टीचा विचार करत बसलेली असते आणि ती अद्वैतला त्या गोष्टी समजवत असताना आबा तिकडे येतात आणि आता ते सगळं हे बोलणं ऐकत असतात. त्यावेळेला ते आता तिकडे आल्यावरती सरोज गप्प बसते, सरोज गप्प बसते आणि त्यानंतर मग आता आबा इकडे येतात आणि अद्वैत पाहतो. अद्वैत म्हणतो आबा तुम्ही इकडे? यावरती आबा म्हणतात काही नाही, माझ्या रूममधलं पाणी संपलं होतं ना म्हणून मी पाणी घेण्यासाठी इकडे आलो होतो. असं म्हटल्यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो आबा थांबा मी तुम्हाला पाणी देतो. आणि त्यावरती अद्वैत आबांना पाणी देतो आणि आबा विचार करतात मी आत्ता बोलू का अद्वैत सोबत, यावरती ते म्हणतात नको, अद्वैत सोबत आत्ता बोलणं मला बरोबर नाही वाटत आहे, मी सध्या तरी आधी कलासोबत बोलतो, कलासोबत बोलल्यानंतर मग या सगळ्यामध्ये आता मी अद्वैत सोबत बोलेन असा आबा विचार करतात आणि निघून जातात. इकडे तोपर्यंत अद्वैत रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यावरती तो पाहतो तर काय, या सगळ्यामध्ये आता कला झोपलेली असते. पण मग ती उठते. उठल्यावरती कला आता बोलायला लागते की काय रे, कुठे गेला होतास तू? म्हणजे मी ज्या वेळेला रात्रीच्या वेळेला असं कुठेतरी रात्री जाते तेव्हा मला घुबड म्हणतोस, घुबड म्हणतोस, मग आता तू काय करतोयस? तू सुद्धा घुबडासारखा इकडे तिकडे जात फिरतोयस ना, कशाला कुठे जात बसलायस, झोपायचं ना निवांत, जाऊ दे मला काय करायचंय, तुला बोलायचंय तर बोल. आता एवढं सगळं कला बोलल्यावर ती आता विचार करतो नाही नाही, आई बोलते ते बरोबरच आहे, हिला ना दुसऱ्यांच्या चुका काढणं, दुसऱ्यांना हे करणं हेच सगळं आहे, बडबड करणं, एकटीच बडबडत बसणं, दुसऱ्याचं म्हणणं ऐकून पण न घेणं, हे सगळं तिला आता करायला लागतं. असं म्हणत मग मात्र आता इकडे ती सांगायला लागते की चल मी झोपते आता. आणि अद्वैतच्या डोक्यामध्ये विचार येतो नाही नाही, मला आता समजलंय की मला नक्की काय करायचंय. आणि मग तो पेन काढतो आणि असं हे भरमसाठ पद्धतीने तो आता त्याच्यामध्ये भिन्नता लिहून काढतो आणि स्वतः स्वतःशी खुश होतो आणि झोपी जातो. दुसऱ्या दिवशी उठल्यावरती आता इकडे कला अजूनही झोपेत असते. अद्वैत तिच्या समोर येऊन बसतो आणि खुशीत हसत असतो. आता कलाला कळतच नाही, ती घाबरते आणि काय हे भूतासारखा असा माझ्या समोर येऊन का बसलायस, काय झालंय तुझं नक्की? यावरती अद्वैत म्हणतो काय म्हणजे काय, अगं उठ तू, मी बघ कसा बोर्ड भरून ठेवलाय, आता मला तुझ्या काही विचारायची गरज नाहीये, भिन्नता आपल्यामध्ये किती आहे ते मला समजलंय. कला विचार करते काय आहे सगळं, म्हणजे रात्रभर जागून यांनी भिन्नता लिहिली. कला ती भिन्नता पाहते, त्याच्यामध्ये आता भिन्नतेची बाजू पुरी भरून गेलेली असते. म्हणजे कला कशी वेंधळेपणा करते, कशी गडबड करते, गडबड करून कसं काम सगळं तोडून मोडून टाकते किंवा सगळं काम कसं अस्वस्थ करते हे सगळं लिहिलेलं असतं. आणि त्याचबरोबर ती आता एकटीच कशी बडबडते आणि ती लेक्चर कशी देते. आता हे असे सगळे भिन्नतेमध्ये लिहिलेले प्रकार बघून कला तर पूर्णपणे हादरूनच जाते. आणि हे काय, जर एका रात्री त्यांनी भिन्नतेचा पूर्ण रकाना जर का भरून टाकला असेल तर माझं काही खरंच नाहीये. हा भिन्नतेचा रकाना जर असाच भरत राहिला तर मला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे ह्या घरातून वेगळं जायला लागेल, म्हणजे मला हे नातं संपवावं लागेल. नाही नाही, हे काय घडतंय माझ्यासोबत? कलाला हे नातं खरं तर संपवायचं नसतं, हे नातं टिकवायचं असतं. कलाला या नात्यामध्ये आता पूर्णपणे प्रामाणिकपणा दाखवायचा असतो, पण अद्वैतने मनाशी ठरवलेलंच असतं की नातं तोडायचंच आहे, त्यामुळे तो खुश असतो. डायनिंग टेबलवरती येतो, एकदम खुशीत आता ब्रेकफास्ट करायला लागतो.
सरोजच्या लक्षामध्ये हा बदल येतो. काल तो उदास होता, आज तो खुश आहे, म्हणजे याला याचा सूर सापडलाय. मी काल रात्री जे काही याचं ब्रेन वॉश केलं त्याच्यावरती याला समजलेलं आहे की ही मुलगी त्याच्यासाठी योग्य नाही आहे आणि या मुलीला सोडून देण्याचा त्याचा विचार पक्का झालाय. इकडे रोहिणी, राहुल आणि इकडे आता नैना या तिघ जण पाहत राहतात की हे काय अद्वैतचं नक्की चाललंय तरी काय. काल डायनिंग टेबलवरती तोंड पाडून बसला होता, नीट जेवत नव्हता, नीट खात नव्हता, काय चाललंय कळत नव्हतं. पण आज मात्र या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे त्याचा चेहरा मोहरा सगळा बदलून गेलाय. आज एकदम खुश झालेला आहे आणि खुश होऊन आता या सगळ्यामध्ये तो पूर्णपणे आता स्वतःशीच हसतोय, काय चाललंय काय नक्की असं म्हणत मग मात्र आता इकडे सगळेच जण विचार करत असतात आणि आबा सुद्धा हा बदल नोटीस करतात. ज्या वेळेला इकडे अद्वैत खुश आहे त्यावेळेला कला आता पूर्णपणे उदास झालेली आहे हे त्यांच्या लक्षात येतं. कला या सगळ्यामध्ये उदास असते आणि हे समजल्यावरती मग आता आबा विचार करतात काहीतरी झालेलं आहे. ते म्हणतात, कला ये ना, तू सुद्धा आमच्यासोबत ब्रेकफास्टला बस ना. यावरती कला म्हणते, नको आबा, मला खरंच भूक नाहीये. कलाचा पडलेला चेहरा, कलाचा उदास चेहरा बघून आबा जे काही समजायचं ते समजतात आणि नाही नाही, काल मी अद्वैत सोबत बोललो नाही, पण आज काहीही झालं तरी सुद्धा मला अद्वैत सोबत बोललंच पाहिजे, त्याशिवाय मला या सगळ्यामध्ये आता चैन पडणार नाही. इकडे आता सगळेच जण हा बदल नोटीस करतात, तसेच आबा सुद्धा तो बदल नोटीस करत असतात आणि त्यानंतर सगळेजण ब्रेकफास्ट करून उठून जातात. आबा अद्वैतला म्हणतात, अद्वैत तू माझ्या रूममध्ये ये, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे. यावरती अद्वैत म्हणतो, हो आबा. आणि मग ब्रेकफास्ट झाल्यावरती दोघं जण रूमच्या दिशेने जायला निघतात. त्यावेळेला आबा मनात ठरवतात, काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये आता त्याच्याशी बोलायचं म्हणजे बोलायचं. रूममध्ये आल्यावरती इकडे आता नैना त्या ब्रेकफास्ट टेबलवरती घडलेल्या इन्सिडेंटबद्दल बोलत असते की अद्वैत गप्प होता, आता खुश होता, काय नक्की झालं, अचानकपणे कसा काय हे वागलं, त्याचा बदल झाला, हे सगळं बोलत असताना इकडे आता ताबडतोब राहुल गेम खेळत असतो. पण गेम खेळता खेळता त्याच्या व्हॉट्सॲपवरती काही मेसेजेस येतात आणि ते मेसेज पाहून राहुल हादरतो, चिडतो, आरडतो, ओरडतो. नैना म्हणते, काय झालं राहुल, शांत हो. राहुल म्हणतो, अगं आपण जितकं हे वाकडं करण्याचा प्रयत्न करतोय ना तितक्याच गोष्टी सरळ होत चालल्यात. त्यावरती ती म्हणते, काय झालं, काय सरळ झालं? त्यावरती राहुल म्हणतो, आपण गुढीपाडव्याच्या ऑर्डरची वाट लावायचं ठरवलं होतं ना यांच्या, पण यांच्या गुढीपाडव्याची ऑर्डरची ते इंटरव्ह्यू देऊन वाट लावली होती ना, अगं ते डील यांनाच मिळालंय, ते कॉन्ट्रॅक्ट सक्सेसफुल झालंय, इतका सगळा इंटरव्ह्यू देऊन वगैरे असं काहीही होणार नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच तो म्हणतो, आता काय झालं म्हणजे हे सगळं? यावरती तो म्हणतो, काहीच कळत नाही, यांच्या आयुष्यामध्ये आनंदी आनंदच आहे, आपण कितीही हे करायचा हे केला तरी सुद्धा काही होतच नाहीये असं म्हटल्यावरती आता इकडे तो चिडतो आणि आत्ताच्या आत्ता मी काहीतरी करायला जातो असं म्हणत रागारागात निघणार. तितक्यात नैना थांबवते आणि हे बघ, तू असं करू शकत नाहीयेस, एक गोष्ट लक्षात ठेव, हे बघ असं अचानकपणे जाऊ नकोस, शांत डोक्याने विचार कर आणि मग आपण ठरवूया काय करायचं ते. असं म्हटल्यावरती मग मात्र तो जरा शांत होतो आणि जरा विचार करायला लागतो. तोपर्यंत इकडे आता आबा आणि अद्वैत हे दोघं जण बोलत असतात. आबा सांगत असतात, अद्वैत तुझ्या डोक्यामध्ये काय आहे मला सांगशील का? यावरती अद्वैत म्हणतो, आबा माझ्या डोक्यामध्ये काहीतरी चाललेलं आहे, पण ना मला स्वतःलाच अजून कळत नाहीये की या सगळ्यामध्ये मी नक्की काय विचार करतोय ते. त्यावरती आबा म्हणतात, तुझ्या डोक्यात काय चाललंय? काल ज्या वेळेला तू डायनिंग टेबलवरती आलास आणि त्यावेळेला तू उदास होतास आणि आज कला डायनिंग टेबलवरती उदास आहे आणि तू खुश आहेस, हे सगळं मला थोडंसं विचित्र वाटते. काय नक्की तुझ्या डोक्यात चालू आहे? तुम्ही दोघं जण कसला विचार करताय? यावरती अद्वैत म्हणतो, आबा काही गोष्टी आहेत डोक्यात, पण अजूनही काय करायचं काय नाही याबद्दल माझं मन थोडंसं साशंक आहे, अजूनही माझ्या मनात तशा कोणत्या गोष्टी नाहीयेत. असं म्हटल्यावरती आबा सांगायला लागतात, हे बघ मला तुझ्या मनात काय चाललंय माहीत नाहीये, तुझ्या डोक्यात काय चाललंय माहीत नाहीये, पण मला इतकं माहिती आहे ना की तू काहीही केलंस तरी गैरवर्तन काही करणार नाहीयेस. तू मला वचन दे की कोणताही निर्णय घेशील तो गैरवर्तन करून घेणार नाहीस किंवा कोणताही जो काही विचार करशील तो चुकीच्या मार्गाने करणार नाहीस. सगळं समोर ठेवशील, सगळ्या गोष्टी समोर ठेवून प्रॉपर विचार करशील आणि त्यानंतरच निर्णय घेशील आणि जे काही निर्णय घेशील तो मला कळवशील. यावरती अद्वैत म्हणतो, हो आबा मी तुम्हाला वचन देतो, काहीही झालं ना तरी सुद्धा मी कोणत्याही गोष्टी चुकीच्या करणार नाही किंवा मी कोणत्याही गोष्टीमध्ये अजिबात हे करणार नाही गैरवर्तन, असं मी तुम्हाला वचन देतो. आबांनी अद्वैतकडून वचन घेऊन डायरेक्ट कलाला सोडण्याचा किंवा हे लग्न मोडण्याचा निर्णय घेणार नाहीस असंच थोडक्यात वचन घेतलेलं असतं आणि अद्वैत वचन देऊन पूर्णपणे अडकलेला असतो. अद्वैतच्या या वचनाबद्दल बिलकुल आता सरोजला किंवा बाकी कोणाला माहीत नसतं, पण आबा आता वचन घेऊन बरोबर अद्वैतला अडकवतात आणि आबा देवी आईकडे प्रार्थना करतात, या दोघांचा संसार हा एकमेकांच्या सोबत करण्यासाठीच बनलाय, हे दोघं जण एकमेकांसाठीच आहेत, कला या घरची लक्ष्मी आहे आणि त्यामुळे ही गोष्ट लवकरात लवकर अद्वैतला कळू दे आणि या दोघांचा संसार चांगल्या पद्धतीने फुलू दे. इकडे कला आता ज्या वेळेला हे सगळं पाहत असते, कला पाहते की भिन्नतेची साईट वाढलेली आहे आणि समानता सेम नाही आहे, काय करू? म्हणून ती आता समानता लिहिण्यासाठी तिकडे यायला लागते. समानता लिहायला ज्या वेळेला ती येते, पण ती काय लिहू, मी लिहून हे सगळं काही होणार आहे का? म्हणजे ह्याने भिन्नता लिहिल्या म्हणून मी समानता लिहायच्या आणि ह्या भिन्नतेमुळे संसार मोडायचा, इतकं सगळं साधं सोपं सरळ आहे का? उलट या सगळ्यामध्ये माणूस एकमेकांपासून भिन्न असेल तरच त्यांची जोडी जुळते. म्हणजे बघायला गेलं तर माझे आई बाबा यांच्यामध्ये वेगळं काय आहे तर 100 वेगळेपणा निघतील. समानता काय आहे तर ती शोधावी लागेल, पण इतक्या वर्षांचा त्यांचा संसार आहेच ना. म्हणूनच माणूस जर का भिन्न असेल तरच त्यांचे संसार टिकतात ना. नाही नाही, मी आणि चांदेकर जरी भिन्न असलो तरी आमचा संसार हा टिकायलाच पाहिजे आणि हे मला चांदेकरला काहीही केल्या पटवून द्यायला पाहिजे. कला आपल्या मतावरती ठाम होते की चांदेकरला मी पटवून देणार की आपण दोघंजण एकमेकांच्या साठीच आहोत आणि त्यासाठी काहीही करायला लागलं तरी चालेल. आणि मग कला युक्ती करते, कला युक्ती करते आणि आता ती अद्वैतसारखे कपडे घालते, त्याच्यासारखा गेटअप करते, ब्लेझर घालते, चष्मा लावते, थोडीशी दाढी हे करते आणि आता अद्वैत जे बोलेल ते बोलायला लागतो. पण या सगळ्यामध्ये परिणाम होतो की अद्वैत चिडतो आणि काय चाललंय तुझं, तुझं हे मला काही कळतच नाहीये, हे बघ आपल्यामधला वेगळेपणा आणि आता आपल्यामधला समानता या गोष्टी शोधायच्या आहेत, हे असं काही करायचं नाहीये असं म्हणत अद्वैत तिकडून निघून जातो. आणि मग मात्र कला मनाशी ठाम निश्चय करते की वेगळेपणा हीच आपल्यामधला समानता आहे, वेगळेपणा हाच आपल्यामधला दुवा आहे, हे जोपर्यंत तुला मी पटवत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही.